नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
आज दिनांक 22 मे 2025 रोजी आंतरराष्ट्रीय मानवता अधिकार आणि मीडिया संघटन यांच्या अंतर्गत IHMO media federation Maharashtra उपाध्यक्ष माननीय सुनील विष्णू साबळे सर व सांगली जिल्हा अध्यक्ष माननीय रतनजी तोडकर सर यांच्या वतीने सांगली जिल्ह्यामध्ये सध्या चालू असलेल्या बोगस डॉक्टरांची तपासणी करून व त्यांच्यामार्फत लॅब सेंटरची जादा पैसे आकारणी करून जी साखळी चालू आहे, या सर्व गोष्टींची चौकशी करून दोषी व्यक्तींच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावेत. कारण सांगली जिल्ह्यामध्ये किती डॉक्टर पात्र आहेत व किती डॉक्टर शासन नियमानुसार अयोग्य आहेत याची तपासणी होणे गरजेचे आहे. कारण चुकीच्या डॉक्टरांच्या सल्ल्यामुळे मानवांचे जीवन धोक्यात आले आहे. तसेच लॅब सेंटरमध्ये नको ते दर लावून जनतेकडून तपासणीसाठी जादा पैसे उकळताना दिसत आहेत. काही ठिकाणी रक्त, लघवी, एक्सरे, MR व सोनोग्राफी याच्यासाठी तर जगापेक्षा जास्त रेट आहेत. जनतेला हे लॅब सेंटर लोक बिनधास्त लुटत आहेत. हे कुठेतरी थांबले पाहिजे. यासाठी आज सांगली जिल्हाधिकारी माननीय अशोकजी काकडे साहेब यांना निवेदन सादर केले आणि मागणी केली आहे की ताबडतोब बोगस डॉक्टरांच्या प्रमाणपत्रांची तपासणी करावी व अतिरिक्त लोकांना फसवून जास्त पैसे घेणाऱ्या सेंटरवर अचानक भेटी देऊन तपासणी करून त्यांच्यावर थेट कारवाई करण्यात यावी. आपण जनतेसाठी एवढे कार्य कराल हीच अपेक्षा. हे निवेदन सांगली जिल्हाधिकारी यांच्या वतीने RDC साहेब यांनी स्वीकारले. यावेळी महाराष्ट्र राज्य पदाधिकारी व सांगली जिल्हा पदाधिकारी उपस्थित होते.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.